स्वातीचा हा आग्रह आहे की तिला दीपक चिवडा खायचा आहे, <clears throat> त्यामुळं आम्हाला चिवडा घ्यायला लागलेला आहे.
हो. तुम्हाला खायचं आहे.
तर आम्ही आता दीपक चिवडा घेत आहे. तर हे मंडळी, कसा आहेसा, बरायसा? तर आजचा व्हिडिओ म्हणजे <clears throat> थोडी खरेदी करायला चाललो आहे मी आणि स्वाती आणि आमच्या काकू. तर आम्ही जाऊन जरा पडदे खरेदी करणार आहेत, कारण तुम्हाला दाखवतो एक मिनिट. पहा, इथे आमचं एक लाकडी कपाट होतं, ते आम्ही आता देऊन टाकले. पण हा स्पेस आता खूप म्हणजे विचित्र दिसतोय इथं. तर हे <laughs> झाकण्यासाठी आम्ही इथं एक पडदा बसून घेणार आहे. तर त्याच्याच खरेदीसाठी आता आम्ही निघालो आहे.
तर आम्ही आता निघालो आहोत पडदा आणायसाठी. मोजून घेतलेला आहे माप सगळे, उंची आणि रुंदी. आणि आपण आता कुठं चाललोय?
आपण आता दुकानात चाललोय.
<laughs> दुकानात म्हणजे कुठं? माधवा रोडला चाललोय. तर साहेब आम्हाला माधवा रोडच्या दुकानात नेणार आहे, पडद्याच्या दुकानामध्ये. तर बघूयात, आपण चॉईस करून आणूयात छान असा पडदा. आता पोहोचलो आहोत. साहेब आता गाडी पार्क करतात आहे. बस जराशी आहे की
जाते ना,
बस घ्या. आता गाडी पार्क करून झाली आमची.
अजून भरपूर जागा होती.
असू द्या.
तर हे पहा, आता स्वाती आणि आमच्या काकू पडदा घ्यायला पडद्याच्या दुकानात आलेलो आहे आम्ही. आणि इथं आता आम्ही पडदा घेणार आहे. बघूया आता कुठला आवडतोय. तर आम्ही आता या दुकानाच्या बॅक साईडला कुठेतरी सांगितलं आम्हाला, तिकडे चाललोय आम्ही पडदे बघायला. वरच्या बाजूला आहे बघा, यांचं गोडाऊन आहे का काय आहे इथं. हा, इथं पण पडदे लावलेले आहेत बघा, वेगवेगळे दिसतात बघा इथं पडदे पडदे लावलेले आहेत इथं. तर आता आपण चेक करूया आता.
हे पण मॅच होते.
तसा बघा, बघा चॉईस करा, तू आणि काकू चॉईस करा.
मी काय म्हणत होते, असं झालर टाईप असं काहीतरी.
ते छान वाटत
तर हे सगळे डेमो पीस आहेत.
फक्त खालची साईड अशी कशी खरपट आहे ना, ते अशी वर असं पूर्ण सांगायचं खाली.
है ना?
ते असं हात असा लागला.
नाहीतर आपल्या घरात घर आहे असं.
हे नाही.
पूर्ण मेजर टेप घेतली ती 6-5 फुटाची असत्या है ना? तिथनं पुढे किती 28 आहे, 27 का 28 आहे ना?
25.
27.
म्हणजे 7.5 झाले ना?
7.25 फूट झालं.
सव्वा
नाही नाही, 27 ते ह्याच झालं. आडवी
आणि खाली हा
रुंदी रुंदी लांबीला 25 झालं.
25.
25
हा
हां.
मग बसणार की 7 फुटाचा बसणार की 8 7.5 फूट नाही, 1 फूट आणि 24 म्हणजे बरोबर.
7 फुटाचा बसलाय ना.
हे बघा, हे पीस फायनल केलेलं आहे. ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
आपण हा पण बघ.
मी हा चॉईस केला होता, तर हा रिजेक्ट केलाय आम्ही
हा, परत हा पण.
दरवाजे
आणि ह्यो एक चांगला होता, पण नको म्हटले.
7 फूट 375.
शेवटी आई साहेबांना व्हिडिओ कॉल केल्यावर,
किती दोन देऊ का तीन देऊ?
आईंना पण फोन केलता, आईंची पण चॉईस पाहिजे.
व्हिडिओ कॉल केल्यानंतर आईनी हा सांगितलाय आणि आम्ही हाच फायनल केलेला आहे आणि खरंच खूप छान आहे हा पडदा. तर इथं एकेकाळी दीपक चिवडा खूप प्रसिद्ध होता, त्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही.
दुकानाला लागूनच दुकान आहे.
फोटो पाहू शकता, दीपक चिवडा दिलेला आहे इथे, बेस्ट दीपक चिवडा. तर आता आम्ही फरसाण पावशेर आणि दीपक चिवडा पावशेर घेत आहोत या ठिकाणी. हे स्वातीचा हा आग्रह आहे की तिला दीपक चिवडा खायचा आहे, <clears throat> त्यामुळं आम्हाला चिवडा घ्यायला लागलेला आहे.
हो, तुम्हाला काय
तर आम्ही आता दीपक चिवडा घेत आहे. तर फायनली पडदे सिलेक्ट झालेले आहेत आणि आता फक्त त्याला लागणार रॉड, क्लिपा त्या घ्यायच्या आहेत. तर आता हार्डवेअरकडे जायला पाहिजे, हार्डवेअर दुकानात जाऊन ते घेऊन यायला पाहिजे.
काही एवढे जास्त घेणार नाही तुम्हाला. तुमचा मन पण गिऱ्हाईक पाहिजे असं काय लागायला.
स्वाती बालगरीकर आल्या बघा.
कसा लावलाय?
525 रुपये म्हणणार, 550,
525.
लाऊडस्पीकर 1,500 घ्या आता.
1600, 1650 होत नाही, 15, 1550 रुपये बस.
1500च देणार.
1500 वरती नाही.
1500 होते द्या, बरोबर आहे.
नाही नाही, द्या की पैसे.
झालं का फायनल झालं?
1500 रुपये झालं. तर पडदे घेऊन निघालोय आम्ही.
तर हा आहे माधवा रोड.
तर आता आम्ही पडद्यासाठी रॉड घ्यायला आलेलो आहे इथे हार्डवेअरमध्ये. रॉड आणि क्लिप्स घेणार आहोत. तर ही बघा, ही स्वाती आता ठरवणार कसलं रॉड घ्यायचं आणि काय घ्यायचं. हे डोक्याला ताप केल्या बघा माझ्या.
कोणत्या आठवड्यात तूच 25 50 पोती.
तर पाईपाच्या कडेला क्लिप लावायला लागतात, त्या बघायला लागलेत आता हे सपोर्टसाठी.
60 रुपये पेर आहे, 225 रुपये पेर.
जरा मजबूत पाहिजे हे असं.
नाही, ते पण SS आहे, भरीव आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
वाकाय बिकायला नको, निघायला नको.
नाही नाही, वाकत नाही, नाही वाकत नाही, SS आहे ते. वाकायचा गंजायचा काही प्रश्न नाही. डबल जर पाहिजे, डबल पाहिजे तर डबलची इथे दोन पलटून लावू शकता तुम्ही एका सपोर्ट.
नाही, सिंगलच पाहिजे आम्हाला. अच्छा, तुम्हाला दाखवले क्लिपा तसले नाही.
हे SS आहे प्रॉपर. त्यातच आहे की ओपन सपोर्ट.
नाही, त्यांच्या त्या मोठ्या जाड आहेत हो, अशा भरीव आहेत. ठीक आहे, जाड आहे की त्याच्यापेक्षा मजबूत हलकं हलके त्यांचं म्हणजे जरा मोठं जाड पाहिजे.
ते काय रे हाडा हलकं जातं काय? झाड पाहिजे, केलेलं पाहिजे.
बघू कसं आहे.
शेखर, 350 रुपये 6 आणि 400 रुपये 6 काढ.
काय?
हे घ्या.
ना 300.
होय.
काय झालं?
तर पाईप फोर व्हीलर मध्ये आली नाही, त्यासाठी आता टू व्हीलरवर जात आहे आम्ही दोघ जण पाईप घ्यायला, पडद्याची पाईप. आणि बघू संध्याकाळपर्यंत पडदा लागतोय का, का उद्या उघडतोय. बहुतेक उद्याच पडदा लागेल आमचा. तर आता पाईप घेऊन घराकडे रवाना होणार आहे. तर फायनली पहा, पडदे लावून झालेले आहेत आणि असे खूप सुंदर दिसतात पडदे. खरंच खूप छान वाटते आणि चांगला लुक आलेला आहे. तुम्ही पण कमेंट करून सांगा पडदे लावल्यावर कसे वाटते. आमचा हॉल आता खूप सुंदर वाटतोय. तर खरंच पडद्यामुळे एक वेगळाच लुक आलेला आहे. आणि हे 3 पडदे आहेत.
तर एकंदरीत जे पडदे घेतले ते खूप छान आहेत. आमच्या आईंची आवड आहे, म्हणजे आमच्या आईंना पसंत पडले होते हे पडदे, त्या पद्धतीने हे पडदे घेतलेले आहेत. तर चला, आता हा व्हिडिओ इथंच थांबूया.